हा विजय संपूर्ण जनतेचा विजय, जनतेने, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केलेलं काम आणि आपल्या सरकारने केलेला विकास या जोरावरती हे आपल्या कोकणामधून म्हणजे अगदी तिकडून सिंधुदुर्गपासून, रायगडपासून, ठाणे, पालघर, कल्याण हे जर आपण पाहिलं तर हा जनतेने दिलेला कौल आहे, आम्ही तो स्वीकारलेला आहे आणि आम्ही अभिनंदन करतोय पहिलं जनतेचं, कारण जनता आहे तर आम्ही आहोत. आणि म्हणून आत्ता आमच्या खासदारांचं दुसरं अभिनंदन करतोय, कारण त्यांनी केलेली मेहनत, दिलेला विश्वास हा मतदारांनी सार्थ ठरवलेला आहे आणि त्यासाठी आज पुन्हा एकदा संपूर्ण रायगड लोकसभा मतदारसंघाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. महाड मतदारसंघामध्ये मला वाटतं चार हजार सातशेच्या जवळपास काहीतरी लीड मिळालेला आहे. आम्ही त्याच्यामध्ये खुश नाही आहे, कारण आम्ही जी काय मेहनत घेतलेली होती ही आमची मंत्री महोदयाने आम्ही सगळे बरोबर होतो तिथे, आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, परंतु जो काय स्टेट मुस्लिम समाज, बौद्ध समाज आणि काही प्रमाणात कुणबी समाज हा वन साईड जो काय चालला त्याच्यामुळे आम्ही मागं राहिलो, हे आम्ही स्वीकारतोय, त्याबद्दल काय काळजी करायचं कारण नाही.